सप्ताह करायचा असेल तर नम्र कार्यकर्ते असतील तर सप्ताह जोरात होतो. एकदा काय झालं, मी आमच्या गावामध्ये कीर्तन, आता बघितलं ना तुम्ही, माझा स्वभाव ताठर आहे, नम्र आहे का? सांगतो मी, पण नम्र आहे का? नाही ना. गावात लोकांना म्हणलं, ए जुन्या कार्यकर्ते बाजूला व्हा, यंदा सप्ताहाचं नियोजन मी करणार आहे. लोक म्हणले महाराज चलायले तर चलू द्या ना. नाही नाही म्हटलं मी सप्ताह करणार आहे. लोकांनी दिलं माझ्याकडे नियोजन, महाराज हा सप्ताह तुम्ही जा वर्गणी मागायला. मी दोन चार कार्यकर्ते असे तरुण पोरं सोबत घेतले, म्हटलं चला वर्गणी मागायला जायचं. तुमच्याकडे काय पट्टी म्हणते का? आमच्याकडे शेंगदाण्याची असते म्हणून म्हणलं. वर्गणी पट्टी एकच आहे, चला वर्गणी मागायला आम्ही गेलो. मी अशा माणसाच्या घरी गेलो, माझं ठरलं म्हणलं जाता श्रीमंताच्या घरी जायचं. एका श्रीमंत माणसाच्या घरी गेलो, त्यानं माझ्याकडे पाहिलं ना, त्याला कानकून लागली कुठून तरी, महाराज सप्ताह करायला तर पट्टी मागायला माझ्याकडे आले. मी त्याच्याजवळ गेलो ना, त्यानं असं जळमट तोंड केलं तात्या, इतकं जळमट तोंड केलं, किती केलं. इथं कोणाचं आहे बघा तसं, इथं कोणाचंच नाही ना, इथं फ्रेश आहेत सगळे. हा असं जळमट तोंड केलं. आणि मला मी म्हटलं जय हरी, मला म्हणलं हा जय हरी म्हणू या. मी म्हटलं गावामध्ये सप्ताह करायचा आहे. ते म्हणलं महाराज गावाच्या कायला नादी लागले. म्हणलं काय झालं? सप्त्याच्या कायला नादी लागले. अरे म्हणलं झालं काय, एखादं एकर इकायचं का? मला म्हणलं. मी म्हणलं सप्ताह करायचं असलं एकर इकावं लागतं. कोण म्हणलं? हा इलेक्शन लढायचं असलं इकावं लागतं, हे वेगळं आहे. काय झालं आता बोलतोच आपलेत म्हणून. आमच्या शेताचा शेजारी माझ्याकडे आला, म्हणला महाराज तुमची लयच हवा आहे. हे कार्यकर्ते समजून घ्या बरं, हे जवळचे फुगे हवा मारणारे लय भारी असते ना. तुमची लयच हवा आहे म्हणला, तुमचं वातावरण आहे, राहणं ग्रामपंचायतला उभं. मला म्हणलं, मला मी म्हणलं मग हवा आणि वातावरण तुला कोणी सांगितलं बाबा? नाही नाही म्हणला तुम्ही उभा राहा, विजय तुमचाच आहे, निवडून तुम्हीच येणार आहेत. नाही म्हणलं पण मी उभा राहावं असं तुला का वाटतं? ते म्हणलं असं कसं महाराज, अहो तुम्हीच निवडून येणार, माझी इच्छा आहे तुम्ही उभा राहावं. मी म्हटलं अरे मला उभा राहायची काय गरज आहे, मी ज्या गावात उभा राहतो ते अख्खं गाव खाली बसतं,
वा, क्या बात है.
काय उभा राहायची गरज आहे? पण ते मला तरी फुगवायला लागलं, महाराज तुम्ही उभा राहा. मग मी त्याला म्हणलं अरे तुला मी उभा, ग्रामपंचायतचा अर्थ कळाला का तुम्हाला? ग्रामपंचायतला ग्रामपंचायत काऊन म्हणते महाराज? तिच्या नावातच सगळं आहे. जिथं पंचायत किलोनं नाही, छटाकानं नाही, ग्रामाग्रामन होती, तिचं नाव ग्रामपंचायत आहे. हा म्हणून जरा हिशोबाने. आणि ते मला म्हणलं उभा राह. मी म्हटलं अरे पण मी उभा राहावं असं तुला का वाटतं? आणि मी उभा राहत नाही हे त्याला कळालं. मग त्यानं त्याचं गुपित कोड उघडलं. ते म्हणलं हे पाय महाराज, तू उभा राहावं असं मला का वाटत होतं ऐक, मला घ्यायचं होतं तुझ्या शेजारचं एकर भर रान.
आणि तू उभा राहिल्याशिवाय विकणार नाही याची मला पक्की गॅरंटी आहे, म्हणून उभा राय म्हणून लागलो. अरे बाबा काय माणसं आहे. तसं तो मला म्हणायला लागला एखादा एकर विकावं लागेल. मी म्हटलं विकायची गरज नाही, काळजी करू नको, वर्गणी दे. आणि मग महाराज तो त्या ठिकाणी असे बोलणे करायला लागला, तुम्हाला काही दुसरं काम नाही का आणि माझ्याकडेच आले. आणि मग असं मी म्हटलंय द्याचे तर दे, नाही तर देऊ नको, पण आगाव बोलू नको. त्याला माहिती आहे हे रागीट आहे, दुसऱ्या गावात जाऊन सांगन. ते म्हणला मग देवाला नाही द्यायचं तर द्यायचं कोणला, आणि देवाने आपल्याला काय कमी केलंय, आणि मग देवाला नाही देऊन काय फायदा आहे, देवाला दिलंच पाहिजे. आणि अकरा रुपये दिले. काय अवघड झालं म्हटलं बाबा. अख्ख्या गावात हिंडलो, अख्ख्या गावात तीनशे अडुसष्ट रुपये झाले. म्या म्हणलं अजून दोन रुपये दिले असते तर काश्मीरची कलम तरी झाली असती. तीनशे अडुसष्ट रुपये झाले. मी ते पैसे घेतले आणि गावातल्या कार्यकर्त्याला म्हणलं हे पैसे सप्तान तुम्ही. ते म्हणले महाराज तुम्ही करा ना. म्हणलं आपल्याच्यानं होत नाही, लोक पैसे देत नाही. ते म्हण तुम्ही कसे गेले? म्हणलं बाह्या मागे सारून. ते म्हटले हो परमार्थ करायचा असेल तर नम्रता लागते, जिथं नतमस्तक होतो ना आदर सन्मान करतात आणि पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त देतात. मी म्हटलं तुम्हाला देतील? म्हटले हो. मी म्हणलं ज्या श्रीमंत माणसाने मला अकरा रुपये दिले त्याच्याकडून वर्गणी घेऊन दाखवा, मग तुम्हाला मानेन. ते म्हणले चला. ते दोन चार कार्यकर्ते पुढं, मी त्याच्या मागं. मी म्हटलं आता आपण बघूच यायला किती. आता मला त्यानं पंधरा सोळा शिवाय दिल, ते यायला पाच पन्नास देईल, मी या अपेक्षेनं गेलो. महाराज चार पाच कार्यकर्ते पुढं आणि ते दारामध्ये अशा आंबाडी वळू लागलं. तात्या मांडी घाला आंबाडी वळू. आंबाडी माहिती का तुम्हाला? आंबाडी आंबाडी जुन्या काळात होती आंबाडी, आता राहिली नाही आंबाडी. हा हा ज्याला सोयीशी आंबाडी वळता आली का ती संसाराला वापरत होते, आणि उलटी वळली तर वा पड मड्याला बांधित होते ना, तेव्हा का सुतुळ्या नव्हत्या ना, घरी तयार करायचे महाराज. हे अशी खासियत होती. आणि ते असं आंबाडी वळू लागलं आणि ह्या कार्यकर्त्यांनी मी म्हटलं चला आता कसं बोलतोय, पण लय हुशार ना महाराज, हे नम सप्ताह करणं सोपी गोष्ट आहे का? एक जण लांबूनच म्हणला तात्या काय आंबाडी वळता हो तुम्ही नंबर एक, गेल्या वर्षी तुम्ही मला एक चार आठ दिलत ना. ते म्हणला दिलत नाही तो नेलत. अहो तेच अजून तुटलं नाही, अजून नंबर एक आहे. जरासा मोकळा बसला. दुसरा लगेच म्हणतो तात्या म्हैस कवा आणली हो? दारातली म्हैस. म्हणला ही मसड लयच नंबर एक आहे, केवढ्याला आणली? ते म्हणला सत्तर हजारला फक्त. अहो अशी म्हैस लाखाच्या कमी भेटत नाही, तुम्ही पारखे आहेत म्हणून तुम्हाला मिळाली. लगेच तिसरा म्हणला अ तात्या तुम्ही बघितलं का काय म्हशीच्या पायावर पद्म आहेत? काय माणसं आहे, म्हशीच्या पायावर पद्म असते का हो? आणि मग लगेच ते फुगला, त्याला वाटलं कायच वर्णन केलं. मग ते म्हटला बसा बसा, आणि बायकोला म्हणला ए दोन चार कप चहा कर रे. मी म्हणलं मला तर शिव्या देऊन काढून दिलं यायला चहा पाजायला. तेवढ्यात येईन गप बसव ना. त्याच्यातला एक जण म्हणला बस का तात्या, तुमच्या घरचा चहा पेला की नाश्ता करायचं काम नाही, जेवायचं काम नाही, असा नंबर एक चहा होतो. ते लगेच बायकोला म्हणला ए पाणी टाकू नको रे, निरशा दुधाचा कर.
महाराज निरशा दुधाचा चहा पेला आणि गप्पा हाणून हाणून काल्याची पंगत घेऊन आले. थोडक्यात काय, मी ताठरपणाने गेलो, अकरा रुपयात भागवलं. अरे
नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता, तेने कोंडिले अनंता, तेने कोंडिले अनंता.
वा, नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. तो जगाच्या मालकाला अंकित करतो. एवढी महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे वाचती. महाराज तिथं लव्हाळ वाचतात का? हे नम्रतेचा फायदा आहे. <clears throat> म्हणून <clears throat> भक्ती नम्रतेपर्यंत जावी. भक्ती ते नमन, वैराग्य तो त्याग. वैराग्य असावं पण त्यागाचं असावं. वैराग्य आहे ना आपल्याला. आपल्याला तीन वैराग्य माहित आहेत महाराज. स्मशान वैराग्य, कर्पट वैराग्य आणि प्रस्तुत वैराग्य. आपल्याला तीन वैराग्य माहित. बघा तुम्ही, स्मशान वैराग्य, एखादा नाहीतर ना जावा आणि मसन वाट्यामध्ये लोकांच्या गप्पा ऐकाव्या. काय खरंय माणसाचं, काय खरं आहे? अहो काल होता आज गेला, काही खरं नाही माणसाचं. असं म्हणला, घरी गेला, बायकोन जेवायला आंघोळ केली, जेवायला वाढलं. ते म्हणला, ए मला जेवायचं नाही, काय खरंय माणसाचं. गावात फिरायला गेला, दोन चपात्या होत्या दुर्डीत, बायकोनं खाल्ल्या आणि झोपली. आला गावात फिरून बायकोला म्हणला, ए भूक लागली वाढ बरं. ती म्हणली, तुम्हीच म्हणले ना काय खरंय माणसाचं, मग मी खाऊन घेतल्या. अरे ते म्हणला त्याला मरू दे, मला जगायचंय. कुठपर्यंत टिकलं वैराग्य? गावात चक्कर मारेपर्यंत. हे वैराग्य महाराज, असं नाहीये. वैराग्य कोणतं असावं? बघा तुम्ही आपले वैराग्य. एका गावात काय झालं, सासूचं आणि सुनाचं भांडण लागलं. तसं दर गावातच लागतं म्हणा, ही हर घर की कहाणी आहे. पण सासू, आणि माझा एक सल्ला असेल, सून जर निबर असेल आणि सासू जर माझ्यासारखी बारीक असेल तर तिनं माघार घ्यावा ना. आता एक बोलू का, मान मर्तबा राहिला नाही, लक्षात ठेवा. गेला काळ तो गेला, गेला जमाना, आता नाही. आता एकच लक्षात ठेवायचं साधू संतांचं प्रमाण, बळे विन शक्ती बोलू नये. हा बोलू नये. पण तुम्हाला सांगू का, जी बारीक असतात का त्याला लय जोर ना नाही, ताकद असावी महाराज तर. पण एका गावात नेमकं काय झालं, अशी सून होती निबरची निबर आणि सासू होती बारीक, आणि दोघीचे लागले भांडण. सासू सुनाचं भांडण, सुनबाई फटकाळ तोंडानं, सासू सुनावर वसकन धावली आणि सुनबाई सासूला कचकन चावली.
झालं भांडण दोघीच. महाराज त्या भांडणा भांडणामध्ये सुनानं सासू अशी उचलली, माझ्याकडे लक्ष द्या, अशी बस झाली का वरी उचलायची. सासूबाई अशी उचलली आणि सुनबाई म्हणायला लागली, एक दोन, मरण नाही एवढ्यानं. फेकली ना सासू बाहेर. सासूबाईच्या अंगाला घासलं, ओरबडलं. सासूबाईला वाईट वाटलं, सासूबाई रडायला लागली. सुनेकडे बघितलं आणि सांगितलं, सुनबाई हाडाची काडं केली, रक्ताचं पाणी केलं, मासाचा चिखल केला, रात्रीचा दिवस केला, नऊ महिने नऊ दिवस तुझा नवरा मी माझ्या उदरात सांभाळला, तुझ्या हवाली केला आणि त्या घरातून मला उचलून बाहेर फेकतेस. मी चालले पंढरपूरला, मी चालले तुळजापूरला. सून म्हणली, आत्या असं उचलून फेकल्यावर तुम्ही पंढरपूरला जाणार आहे ते मला माहित असतं तर लॉकडाऊनच्या आधीच फेकला असतो. पहा ती सून, सासू तर बोलून गेली, वैराग्याच्या गोष्टी करून गेली, आणि सुनबाई तर म्हटली तुम्ही गेल्याच पाहिजे. सासूला वाटलं आता काय करावं, ती ही सासू होती. सासू म्हणली, सुनबाई बघ एकदा गेले परत येणार नाही. सून म्हणली, आत्याबाई आला तरी येऊ देणार नाही. आता ती सासू होती, ती सासू लय हुशार. तेवढ्यात तिचा नातू तिकून आला. नातू म्हणला, बाई बाई कुठं चालली? ती सासू म्हणली, कुठं जाऊ बाळू, तूच मोह पंढरपूर आणि तूच मोह तुळजापूर. कळालं का तुम्हाला? अहो तिनं नातवालाच पंढरपूर तुळजापूर केलं आणि घरात घुसली. हो वैराग्य कुठपर्यंत टिकलं? महाराज म्हटले हे वैराग्य नाही, वैराग्य कोणतं असावं? त्यागाचं असावं. वैराग्य त्यागाचं असावं. मग त्याग कशाचा करावा?
अहंकार दबडावे अहंकार
वा वा, त्याग कशाचा करावा? महाराज म्हटले त्याग तरी ऐसा करा अहंकारा दौडावे. अहंकार घालवायचा आहे हा त्याग करा. माझ्याकडे लक्ष द्या, अहंकार नकोय. महाराज म्हणतात त्याग हे सगळ्यात महत्वाचं आहे. ऐका, सर्व त्यागाचे त्यागिले पण उद्धवा तुझं सांगेल खून, सर्व सांडावा अभिमान हे मुख्य लक्षण त्यागाचे. सर्व अभिमान सांडावा. ऐका ना, माणसाकड स्वाभिमान असावा, अभिमान नसावा.
अभिमान धरोनी नका जाऊ आडवाटा, अभिमाने ठकविले नारदादी श्रेष्ठा. अहंकार नसावा, स्वाभिमान असावा. स्वाभिमान कशाला म्हणतात बघा. छत्रपती शिवरायांचा त्या ठिकाणी एक वाक्य बोलून जातो. मला फार मी छत्रपतीवर जास्त बोलत असतो, माझ्या माझ्या श्रद्धेचा अस्मितेचा विषय आहे म्हणून बोलत असतो. एक वाक्य बोलतो, वगाला आलं म्हणून बोलतो, मुद्दामून बळच आणायचं नाही आपल्याला. अभंगात जे जे येईल ते ते घ्यायचे. उगाच आळे पिळे देऊन दृष्टांत आणून सिद्धांताकडे कधीच जायचं नाही. आला वगाला तर घ्यायचा, लक्षात ठेवा. चला, अभिमान नसावा, स्वाभिमान असावा. स्वाभिमान कशाला म्हणायचं? पोरो मांड्या घालून बसा, चला बैठे बैठे सावधान. असं वा काय गोड लेकर आहेत महाराज. चला, स्वाभिमान कशाला म्हणायचं? एक पाचवीच्या वर्गातलं पोरग होतं, पाचवीच्या वर्गातलं. ऐका ना, मला ही लेकरं काहून आवडली माहिती का? एवढेच आहेत का गावात? कोण म्हणलं उता आलाय? किती गोड लेकर आहेत महाराज. आणि अजून आनंद आहे, लांबच बसलेत. वा, एका गावात माझ्या जवळ बसले आणि कवा शिकवण त्यानं माझ्या धोतराला शेंबूड पुसला, मला कीर्तन होस्तर मिळणार नाही काय. ही चांगली आहेत, मस्त आहेत. चला, मी पाचवीच्या वर्गात पाचवीच्या वर्गातला मुलगा होता. सायकल घेऊन शाळेच्या गेटवर गेला आणि शाळेच्या गेटवर सायकल उभा केली, सायकलचं कुलूप लावलं, हाफ चड्डी हाफ शर्ट घातलेला आहे. कल्पना करा, इमॅजिन करा, हाफ चड्डी हाफ चड्डी आहे, हाफ शर्ट आहे. आणि त्या मुलाने सायकल लावली, सायकलची चाबीला कुलूप लावलं, चाबी खि हातामध्ये घेतली, चाबी खिशात ठेवली. पण योगायोग बघा ना, त्याच्या पॅन्टचा त्याच्या चड्डीचा खिसा फाटका होता, चाबी खिशातून खाली पडली आणि त्या चाबीवर त्याचा पाय पडला. पाय पडल्याबरोबर तो म्हणला नाही झुकेगा नाही साला, तो खाली वाकला. हे म्हणायच्या गोष्टी आहेत, हे उडान टप्पू गोष्टी आहेत. आणि एक बोलू का, आपल्याला साधू संतांचं प्रमाण कधी वचन म्हणून आपल्या आयुष्यात आपण आणलं नाही. आणि हे नालायक नास्तिक जर हिरोगिरी करणारी लोक हे दोन तास तीन तासापुरते स्वतःला ऍक्टर समजतात आणि त्या दोन तीन तासामध्ये काय देतात? अहो माग तर ऐंशी टक्के पोर असे कुबडे झालते. काय काय तुम्ही नेमका कोणाचा आदर्श घ्यायलाय हे कळायला पाहिजे. तो खाली वाकला, वाकल्याच्या नंतर त्यानं चाबी हातामध्ये घेतली, चाबी खिशात ठेवली. माझं वाक्य लक्ष देऊन ऐका, तुमच्या हृदयामध्ये कोरण तेवढं वाक्य घरी घेऊन जा. स्वाभिमान कशाला म्हणतात जरा कान उघडे ठेवून ऐका. त्या पोराने ती चाबी उचलली, खिशामध्ये ठेवली आणि आपली हाफ चड्डी फाडायला लागला. शिक्षक धावत आले, बाळू मूर्ख आहेस का, चड्डी फाडतोय? हो सर. का फाडतोय? सर मी माझ्या सायकलची चाबी या चड्डीच्या खिशामध्ये, पॅन्टच्या खिशामध्ये ठेवत होतो. या पॅन्टचा खिसा फाटका होता आणि ती चाबी खाली पडली आणि त्या चाबीवर माझा पाय पडला, म्हणून मी ती चड्डी फाडतोय. शिक्षकानं सांगितलं, मूर्खा चाबी उचल आणि शाळेमध्ये जा. त्या पोराने सांगितलं, सर नुसती चाबी असती तर उचलली असती, नुसती चाबी असती तर उचलली असती. त्या चाबीला किचन होतं आणि त्या किचनला माझ्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजीराजांचा फोटो होता. अरे जी चड्डी, त्या चड्डीला त्या चाबीला किचन होतं आणि त्या किचनवर माझ्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजीराजांचा फोटो होता. अरे जी चड्डी माझ्या राजांना सांभाळू शकत नाही ती माझ्या काय कामाची, म्हणून फाडतोय. याला म्हणायचं स्वाभिमान. हा स्वाभिमान असावा, अभिमान नसावा. महाराज म्हणतात त्याग कशाचा करायचा? अहंकाराचा करायचा. आज एवढंच घेऊन जा कीर्तनातून, अहंकार ठेवायचा नाही. काय आहे आपल्याकडे अहंकार करायला? रावणासारख्याने अहंकार करावा आहे ना त्याच्याकडं. काय नव्हतं रावणाकडं महाराज? अहो रावणाकडे एवढं होतं, तुमच्या कल्पकतेच्याही बाहेर रावण होता, लक्षात ठेवा. हनुमंतरायाची आणि रावणाची जर बरोबरी लावली ना आपण कधी, ताकदीच्या बाबतीत, युक्तीच्या बाबतीत, शक्तीच्या बाबतीत, तुमच्या लक्षात येईल. हनुमंतरायाने लंका त्या ठिकाणी महाराज समुद्रावरून लंकेमध्ये प्रवेश केला उड्डाण करून. रावण काही विमानानं नव्हता आला, रावण सुद्धा उड्डाण करून आला होता. हनुमंतराय एकले गेलते, रावणानं जाताना आमच्या सीतामाईला खांद्यावर घेऊन गेले होते, लक्षात ठेवा. हनुमंतरायांनी द्रोणागिरी पर्वत उचलला, त्याच्या कैक पटीनं जड असणारा कैलास पर्वत हनुम रावणानं उचललेला आहे. रावण काही साधारण आहे का? रावणाकडे सगळी प्रॉपर्टी आहे. रावणाने अहंकार करणं काही वाईट नाही, पण एक ऐका ना, त्या रावणाने अहंकार केला त्याची सुद्धा काय फसगत झाली, जरा अभ्यास करत जा, मग अहंकार करायचा नाही. आणि माझं तर म्हणणं आहे, दोन चार एकरवाल्याने तर काय हल करायचा? दोन चार अभंग पाठ असणाऱ्यांनी कशाला अहंकार करायचा? दोन चार अभंगावर कीर्तन येतं, कशाला अहंकार करायचा? दहा पाच चांगले बोल वाजवता येतात, कशाला अहंकार करायचा? नाही ना.
मजवणे ज्ञानी कोण आहे, कोण आहे, मजवणे ज्ञानी कोण आहे, कोण आहे, मजवणे ज्ञानी कोण आहे, कोण आहे, मजवणे ज्ञानी कोण आहे.
वा, कधी कधी रासण्या नाही केल्या आणि पालथी केले तरी चालतंय. हा, लक्षात ठेवा. महाराज म्हणतात विद्या अल्पपरी गर्व शिरोमणी मजवनी ज्ञानी कोण आहे. घ्या लावून एकदा महाराज त्यांना.
विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
हो. विद्या अल्प परिगर्व शिरोमणी, मजून ज्ञानी कोण आहे, कशाचा अहंकार करावा. अहो काय सांगावं, मी तर नेहमी सांगत असतो, आमची ते एक माणूस आहे तात्या, दोनच एकर रान आहे त्याच्याकडे, दोनच एकर, त्याच्यातलं बी दहा गुंठे कॅनल मध्ये गेले आणि त्यानं त्या पावणे दोन एकर मध्ये ऊस लावलाय. पण सांगताना पावणे दोन एकर म्हणतच नाही, दोन एकर म्हणतो, दोन एकर लावू द्या ना ऊस, चांगलं आहे ना. अहंकार कशाला करायचा. गावात कोणी आलं ना लगेच म्हणतो हा आपल्याकडे काय कमी आहे, माझ्याकडे दोन एकर ऊस आहे, हा त्या ऊसानं आम्हाला, त्या ऊसाचा काय उपयोग आहे. सप्त्याची मीटिंग बसली की मधात येऊन बसणार, ए बस असं. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
सांगू का, अहो ट्यूबच्या कुठेही पंक्चर असलं तर जमतं ना, नळीपाशीच पंक्चर असलं ट्यूब फेकून द्यावं लागतं. हा नाही नाही पाणी आहे त्याच्याकडं, हा त्याला जायचं होतं फक्त, तुला जाऊ देत नाही अकरा वाजूस तर, तू गेला की तुझ्या संगच मी.
विठाला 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 विठाला.
चला. आणि मग ते येऊन बसणार. चांगले चांगले महाराज घ्या, ते दोन एकर उसावालं, चांगले चांगले महाराज घ्या, सप्ताह जिल्ह्यात नंबर एक झाला पाहिजे. पठ्ठ्याकडे काय कमी आहे, पठ्ठ्याकडे दोन एकर ऊस आहे. आणि एकावन्न रुपये पट्टी दिली आणि तीन टाइम जेवला सप्त्यात. अहो एका दिवशी तर वाढ बी नेलं. एके दिवशी शाळेमध्ये जाऊन बसला आणि त्या सरच्या खुर्चीवर जाऊन बसला, हेडमास्टरच्या, त्या हेडमास्टरच्या खुर्चीवर जाऊन बसला आणि काय म्हणायला लागला, यंदा आपल्या गावची शाळा जिल्ह्यात नंबर एक झाली पाहिजे, पठ्ठ्याकडे काय कमी आहे, दोन एकर ऊस आहे. शाळा सुटू दिली आणि घंटी चोरून आणली. विठाला विठाला.
वा, आनंद वाटला. ज्यांच्यामुळं हे आपण आपल्या बीडचं नाव महाराष्ट्रभर जर कोणी विचारलं ना टीव्हीला कीर्तन चालू आहे तर लोक लगेच म्हणतात हा चालू आहे ना खटोड प्रतिष्ठानचं, आहे का नाही? मन मंदिराला मन मंदिरा नाव नाही, खटोड प्रतिष्ठान हे नावच लोकांनी देऊन टाकलंय. असं ज्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रभर टीव्हीवर कार्यक्रम जे चालतात मन मंदिराचे, मलाही त्याचा आनंद वाटतो की मी तीन वेळेस आपल्या कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी मन मंदिराला कार्यक्रम केला. असे खटोड खटोड प्रतिष्ठानचे खटोड साहेब या ठिकाणी आले, त्यांनाही धन्यवाद. आमचे जोगदंड महाराज सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनाही धन्यवाद देतो. आमच्या गाडीमध्ये येताना तुमचा विषय झाला जात एक वेळेस की आम्ही येताना प्रवास करताना सांगितलं की या रोडला आलं ना की खटोड प्रतिष्ठानला कीर्तनाला गेल्यासारखं वाटतं, असं म्हणून आम्ही पुढे आलो. आणि जोगदंड साहेबांचा येता येता आमच्या संदीप सोबत विषय झाला, मी ते विषय काढत होतो आणि म्हणतात ना की आपण तुम्ही समक्ष आलात त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. आणि मग आपलं कंटिन्यू आपण चालू ठेवू. मग त्या ठिकाणी महाराज त्याला एवढा अहंकार होता की तो कुठेही तेवढंच बोलायचा. आणि मग एके दिवशी गावातले दहा पाच माणसं माझ्याकडे आले, मला म्हणे महाराज याचा आकार पाय रे, त्या दोन एकरवाल्याचा म्हणे कवा बी म्हणते दोन एकर ऊस आहे. मी म्हणलं मी का आधीच बोललो ना बळेविना शक्ती. पण एक लक्षात ठेवा, कोणाचा जर अहंकार घालवायचा असेल तर आपल्याकडे औषध आहे, गाडीमध्ये औषध आहे आपल्या. किती शंभर एक पुढे राहिल्यात ना. तुम्हाला विनंती तुम्हाला विनंती आहे, ज्याला जर कोणाचा अहंकार घालवायचा असेल तर आपल्या गाडीमध्ये पुढे आहेत, पण एक एकच घ्या. त्या दिवशी एक जणानं तीन घेतले हो हिसकून, पोरग गरीब आहे, असं नका करू, एक एक घ्या. आणि माझा एक नियम आहे, मी फुकट देत नाही आणि पैसे घेत नाही. फक्त तुम्ही समजून घ्या, त्याच्यानं हिसकून घेतले असत्यानं काय
विठ्ठल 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 विठ्ठल.
अहंकार घालवायचा आहे. मी म्हटलं ठीक आहे. मग मी त्याला गाडीमध्ये बसवलं, म्हटलं याला असं नीट नाही, याला चांगलं बीड जिल्ह्यामध्ये कीर्तनाला आणू. मी तुमच्या बीड जिल्ह्यामध्ये आणलं, अशा माणसाच्या घरी कीर्तनाला नेलं, कान उघडे ठेवून ऐका, त्या माणसाच्या घरी सोप त्याच्या सोफ्याला दीडशे स्प्रिंग होत्या. दीडशे किती का वाढवायच्या मग झालं ना दीडशे दीडशे. त्याला वाटलं इथूनच आणला का नाही मोंढ्यातून, ते आलं दोन एकरवालं नीट बसेना ना, जसं आलं तसं सोफे येऊन बसलं धन, आणि स्प्रिंग न उडालं, छताला आदळ खणकून, पुन्हा खाली आलं दणकून, पुन्हा वर गेलं खणकून. मला म्हणलं धर, म्या म्हणलं मर, लय दोन एकर दोन एकर उड्या मारतो मर म्हणलं तसं. असा लटलट कापायला लागला. घर मालक चहा घेऊन आला, कपाला बी हात लावी ना, त्याला वाटलं याला बी स्प्रिंग असली तर.
त्यालाही हात लावीना. आणि मग तेवढ्यामध्ये काय झालं, मी म्हटलं अरे पीपी काय होत नाही. त्यानं चहा घेतला आणि मग मी त्या शेतमालक घर मालकाला विचारलं, दादा काय चालू आहे शेतात, कान उघडे ठेवून आहे का? तो इतका नम्रपणे म्हणला, महाराज काय नाही हो, शंभर एकर ऊस कारखान्याला गेला. काय म्हणला तो? शंभर एकर ऊस कारखान्याला गेला आणि पन्नास एकरची तोड चालू आहे. हे तर खालीच बसलं. मी म्हणलं आमच्या बी तात्याकडे दोन एकर ऊस आहे. ते म्हणलं आपलं काय खरे. कधी हो, जेव्हा आपल्यापेक्षा वरचढ भेटतो ना तेव्हा आपला अहंकार जातो. तसं काही काही भजने आहेत महाराज. हा, ते म्हणते आपल्या माग कोणाला म्हणताच येत नाही. मी म्हणत असतो तू गावातच म्हणतो, बाहेर निघ. एका चढ एक माणसं आहेत. एक बोलू का, कोल्याची कोले कोई कुठपर्यंत आहे? कुठपर्यंत आहे? जोपर्यंत त्यांनी सिंहाला पाहिलं नाही तोपर्यंत.
जोवरी तोवरी जंबू करी गर्जना, जोवरी तोवरी जंबू करी गर्जना, तव त्या पंचानना देखील नाही, तव त्या पंचानना देखील नाही.
वा.
जोवरी तोवरी जंबू जोवरी तोवरी जंबू तव त्या पंचानना देखील नाही.
तव त्या पंचानना देखिले नाही, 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 तव त्या पंचानना देखिले नाही. जोवरी तोवरी जंबू करी गर्जना, जोवरी तोवरी जंबू करी गर्जना, तव त्या देखील नाही, तव त्या पंचानना देखिले नाही. जोवरी तोवरी शंभो गर्जना, जोवरी तोवरी जंबू गर्जना,